तुम्हालाही असा सुपर सॉफ्ट आणि यम्मी स्वीज रोल बनवायचा आहे आणि तुमच्या मुलांना बनवून खाऊ घालायचा आहे. अहो मग टेन्शन कशाला घेता, त्यासाठीच तर मी आली आहे तुमच्यासाठी ही इंटरनॅशनल स्वीज रोलची रेसिपी घेऊन. तुम्ही इथे बघू शकतात किती स्मूथली हा कट होतोय आणि लेअरिंगही किती सुंदर आलं आहे. चला तर आपण रेसिपीकडे वळूयात. तर त्यासाठी मी इथे 60 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. यातच मी आता 1/4 टीस्पून बेकिंग पावडर आणि 1/4 टीस्पून बेकिंग सोडा टाकून घेणार आहे. हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यातच मी हाफ टेबलस्पून एवढी कोको पावडर टाकून घेतलेली आहे. अराऊंड ती 5 ग्रॅम भरते. नंतर यात मी 1/4 टीस्पून एवढं चॉकलेट इसेन्स टाकून घेणार आहे. तुमच्याकडे चॉकलेट इसेन्स नसेल तर तुम्ही यात व्हॅनिला इसेन्सही ॲड करू शकतात. ते आपल्याला स्पॅच्युलाच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यात मी 5 टेबलस्पून एवढं कुठलंही ओडरलेस ऑइल आपल्याला टाकून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यात मी 1/4 कप एवढं पावडर शुगर टाकून घेतलेली आहे आणि तीही आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. नंतर यात मी 1/4 कप एवढं दूध घेतलेलं आहे आणि ते थोडं थोडं करून आपल्याला यात टाकून कट अँड फोल्डच्या मेथडने आपल्याला हे मिक्स करायचं आहे. बिलकुलही आपल्याला हे ओव्हर बीटिंग करायची नाही आहे. अशा पद्धतीने स्मूथ बॅटर मी इथे बनवून घेतलेलं आहे. ते आता आपल्याला एका ट्रेमध्ये मी बटर पेपर लावून घेतलेला आहे आणि त्यावर मी मैदा डस्ट करून घेतलेला आहे. त्यात आपण हे बॅटर टाकून घ्यायचे आणि ते आपल्याला अशा पद्धतीने इक्वली स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि थिन अशी आपल्याला याची लेअर बनवून घ्यायची आहे. हे आपल्याला 150 डिग्रीला 10 मिनिट बेक करून घ्यायचं आहे. बेक केल्यानंतर मी हे पूर्णपणे थंड केलेलं आहे. आता मी इथे किसानचा मिक्स फ्रूट जॅम घेतलेला आहे. त्यात थोडंसं पाणी टाकून आपल्याला त्याचं सेमी सॉलिड असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जॅमने या स्वीज रोलची टेस्ट आणखीनच वाढते. अशा पद्धतीने हे बॅटर मी बनवून घेतलेलं आहे. इथे मी व्हिप क्रीम बीट करून घेतलेली आहे. तिचा एक लेअर आपल्याला ह्या स्पॉन्जवर देऊन घ्यायचा आहे. इक्वली आपल्याला ही जी क्रीम आहे ती संपूर्ण स्पॉन्जवर अशा पद्धतीने स्प्रेड करून घ्यायची आहे. नंतर त्यावर आपण हे जे जॅमचं बॅटर केलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि तेही व्यवस्थित स्प्रेड करायचं आहे. चॉकलेटी टेस्ट येण्यासाठी मी त्यावर व्हाईट कंपाऊंड थोडंसं अशा पद्धतीने किसून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचा टाईट असा रोल बनवून घ्यायचा आहे. हा जो बटर पेपर आहे तो आपल्याला खेचत खेचत टाईटली एकदम आपल्याला हा जो स्वीज रोल आहे तो बनवून घ्यायचा आहे. जितकं तुम्ही ते टाईटली रोल कराल तितका तो छान असा फ्रीजमध्ये सेट होतो. तर अशा पद्धतीने आता मी ते रोल करून घेणार आहे. रोल केल्यानंतर कमीत कमी तुम्हाला 1 तास हा फ्रीजमध्ये सेट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा बटर पेपर खेचत हा जो रोल आहे तो टाईटली आपल्याला अशा पद्धतीने रोल करून घ्यायचा आहे आणि फ्रीजमध्ये आपल्याला हे 1 तासांसाठी सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता मी हे 1 तास फ्रीजमध्ये सेट करणार आहे. 1 तासानंतर तुम्ही ते बघू शकतात मस्त असा हा आपला स्वीज रोल बनवून तयार आहे. त्याच्या साईड्स मी अगोदर कट करून घेणार आहे.
नंतर आता आपण याचे कट करून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकतात स्मूथली किती छान असा हा स्वीज रोल इथे कट होत आहे. रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी बेल आयकन दाबायलाही विसरू नका. बघा किती छान असा हा स्वीज रोल इथे बनवून तयार आहे. त्यातलं लेअरिंग मी तुम्हाला दाखवते. बघा, मस्त असा हा स्वीज रोल सेट झालेला आहे.